लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
कोपरगाव शहरात सार्वजनिक वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे बेशिस्त वाहनधारक, रस्त्यावर दुकान थाटणारे छोटे मोठे दुकानदारक, हातगाडी चालक यांना आज कडक शब्दात समज देत यापुढे कडक कारवाईचा इशारा कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिला आहे. कोपरगाव शहरात वाहने पार्किंग करण्यासाठी पुरेशी जागा नसल्यामुळे मुख्य रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होऊन सार्वजनिक वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी आज स्वतः रस्त्यावर उतरत शहरातील मेन रोडवरील सार्वजनिक वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे बेशिस्त वाहनधारक, बेशिस्तपणे वाहन पार्किंग करणारे नागरिक, रस्त्यावर दुकान थाटणारे छोटे दुकानदार, स्टॉलधारक यांच्यासह मुख्य रस्त्यावरील जे दुकानदार सार्वजनिक वाहतुकीस अडथळा होईल असे कृत्य करत आहे अशा सर्वांना कडक शब्दात समज दिला आहे. वाहनधारक, दुकानदार, स्टॉलधारक नागरिकांनी योग्य सहकार्य न केल्यास यापुढे कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी यावेळी दिला आहे.
आज रस्त्याला अडथळीला जे वाहतुकीचा वाहतूकदारांना अडथळा होत होता त्या गाड्या तुम्ही या ठिकाणी रस्त्यावरनं काढल्या, मेन रस्त्यावरनं. तसेच जे दुकानदार, स्टॉलधारक बाहेर आपले बाकरे लावत होते ते काढण्यात आले. काय नागरिकांना आवाहन करणार, कशा प्रकारे कारवाई केली आहे?
नमस्कार, मी police inspector Pradeep Deshmukh, Kopargaon city police station. आता दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढत चालली आहे. आपल्या कोपरगाव शहरामध्ये जागा ही पार्किंगसाठी कमी प्रमाणात आहे. तर प्रत्येक व्यापाऱ्यांनी आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्व नागरिक जनता मायबापांनी प्रत्येकाने जर आपली स्वयंशिस्त जर पाळली तर आपल्या कोपरगाव शहरामध्ये वाहतूक सुरळीत राहील. आम्ही बऱ्याच वेळा त्यांना आव्हान पण केलेले आहेत, त्याचप्रमाणे मोटर व्हेकलच्या केसेस पण केलेले आहेत. परंतु जी आपली ग्रामीण भागातली जनता बाजारासाठी वेगवेगळ्या ठिकाणी येते तर यांना आमचं आव्हान राहील की आपण पार्किंगच्या ठिकाणी व्यवस्थित गाडी लावावी आणि त्यानंतर आपला बाजार करावा. पोलिसांना सहकार्य करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे आम्ही आपणास वेळोवेळी सूचना देऊनही आपण जर ह्या करत नसाल तर यापुढची कारवाई आमची कडक राहील, कारण वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस ही कठीण होत चाललेली आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका सीओ साहेबांना पण आम्ही विनंती केलेली आहे की पार्किंगच्या जास्तीत जास्त जागा आपण उपलब्ध करून द्याव्या, त्या पार्किंगचे प्लेसेस निर्माण करावेत, पार्किंग सेंटर उभे करावेत, याबाबत आम्ही त्यांना वेळोवेळी विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही लेखीसुद्धा विनंती त्यांना केलेली आहे. तर आम्ही आपल्या कोपरगाव शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या नागरिकांना एक आव्हान करतो की आपण सर्वांच्या सहकार्याने वाहतूक सुरळीत कशी ठेवता येईल हे आपण प्रयत्न करीत आहोत.
आणि याची जर शिस्त भंग प्रत्येक वेळा करत असतील तर आम्ही कडक कारवाई आता पुढे करणार आहोत. त्याचप्रमाणे वाहने सुद्धा आम्ही जप्त करून पोलीस स्टेशनला जमा करणार आहोत.
दुकानदारांना काय आवाहन करणार जे बाहेर बाकडे वगैरे लावतात आणि जे फुटपाथ चालक असतात त्यांना काय आवाहन करणार?
आपले जे किरकोळ दुकानदार आहेत, त्याचप्रमाणे मोठे जे गोडाऊन धारक आहेत, ते यांना सर्वांना विनंती आहे की आपण आपला जो माल खाली करतात गोडाऊनमध्ये तो कृपा करून सकाळी 9च्या आत खाली करावा आणि दुपारचा जो पिरियड ज्यावेळेस शांतता राहते त्यावेळेस मधल्या पिरियडमध्ये 1 तासामध्ये खाली करावा किंवा रात्रीचा माल खाली करावा. त्या गाडी उभी राहिल्यामुळे ट्रॅफिक जाम होते. त्यानंतर जो माल मोठ्या प्रमाणात बाहेर जातो आपला, तर याला पण आपण एक टाइम ठरवून देण्यात यावा. सकाळी 10 ते 2 हा जो पीक आवर असतो त्यावेळेस कॉलेज, शाळा, महाविद्यालय, कोर्ट, सरकारी कार्यालय यांचे कामकाजासाठी ग्रामीण भागातून लोक येत असतात. तर त्यावेळेस आपण आपले हे वाहनं रस्त्यावर न उभे करता त्यानंतर दुपारच्या वेळेस खाली करणे किंवा सकाळी 9च्या आत खाली करणे असे आपल्याला आव्हान करतो. त्याचप्रमाणे हे छोटे जे दुकानदार आहेत यांनी आपल्या दुकानाच्या समोर जे बोर्ड्स, काही कागदी बॉक्स आणि विविध माल ठेवल्यामुळे सायकल, मोटरसायकल लावायला पार्किंग शिल्लक राहत नाही. तर यांनासुद्धा आपले आम्ही आव्हान करतो की आपण जागा त्यांना मोकळी करून द्यावे, आपल्याकडे येणाऱ्या ग्राहकांना आपण जागा उपलब्ध करून द्यावी आणि कोपरगाव शहराची वाहतूक सुरळीत करताना आपण सर्वांनी सहकार्य करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.